नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel D S P Edutech. मित्रांनो, लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका रंगणार. या रणधुमाळीमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये नेमका कोणता उमेदवार बाजी मारणार याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये वाशिम जिल्ह्यातील रिसोड या विधानसभा मतदारसंघाचा थोडक्यात आढावा घेऊया. हा मतदारसंघ वाशिम जिल्ह्यामध्ये असून रिसोड आणि मालेगाव हे दोन तालुके यामध्ये समाविष्ट आहेत. रिसोड विधानसभा मतदारसंघ हा लोकसभेला अकोला मतदारसंघाशी जोडला गेलेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे अनुप धोत्रे यांना तब्बल आठ हजार आठशे पेक्षाही अधिक मतांची आघाडी ही रिसोड या मतदारसंघाने दिली आहे. रिसोड मतदारसंघ हा पूर्वी मेडशी मतदारसंघ म्हणून ओळखला जात असे. दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार हा मतदारसंघ रिसोड विधानसभा म्हणून ओळखला जाऊ लागला. एकोणावीसशे अठ्याहत्तर, एकोणावीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार चा अपवाद वगळता या मतदारसंघावरती झनक घराण्याची एक हाती सत्ता राहिलेली आहे. एकोणावीसशे अठ्याहत्तर ला इथून विठ्ठलराव शिंदे हे निवडून आले होते, तर एकोणावीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार ला भाजपचे विजयराव जाधव यांनी विजय मिळवला होता. दोन हजार नऊ ला मतदारसंघाची पुनर्रचना झाली. पुनर्रचनेनंतर या ठिकाणून सुभाषराव झनक यांनी अपक्ष अनंतराव देशमुख यांचा तीन हजार चाळीस मतांनी पराभव केला, तर त्यावेळेचे विद्यमान आमदार असलेले विजयराव जाधव तिसऱ्या क्रमांकावरती फेकल्या गेले. दोन हजार तेरा साली विद्यमान आमदार सुभाषराव झनक यांचे निधन झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या लाटेमध्ये लोकसभा निवडणुकीसोबतच रिसोड विधानसभेमध्ये पोटनिवडणूक पार पडली. या पोटनिवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींच्या लाटेनंतरही या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे अमित झनक यांचा मोठा विजय झाला होता. त्यानंतर सहा महिन्यांनी परत झालेल्या निवडणुकांमध्ये अमित झनक यांनी विजयराव जाधव यांचा तब्बल सोळा हजार आठशे आठ मतांनी पराभव केला, तर शिवसेनेचे विश्वनाथ सानप हे तिसऱ्या क्रमांकावरती राहिले होते. दोन हजार एकोणावीस साली अमित झनक यांनी माजी खासदार आणि मंत्री राहिलेले अनंतराव देशमुख यांचा दोन हजार एकशे एक्केचाळीस मतांनी निसटता पराभव केला होता. रिसोड विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते. या मतदारसंघावरती पूर्वीपासूनच काँग्रेसचं मोठं वर्चस्व राहिलेले आहे आणि यावेळेसही काँग्रेसकडून अमित झनक यांना तिकीट दिल्या जाईल यात तीळ मात्र शंका नाही. मात्र विरोधी पक्षांमध्ये भाजपकडून नकुल देशमुख यांनी मोठी तयारी केली आहे. तसेच तिकीट कुणालाही मिळाले तरी महायुतीचं एक दिलानं मोठ्या मनानं काम करू अशी ग्वाही त्यांनी दिली. तर माजी आमदार राहिलेले विजयराव जाधव हे सुद्धा या ठिकाणाहून इच्छुक आहेत.
खासदारकीचं तिकीट नाकारलेल्या भावनाताई गवळी यांनी सुद्धा शिवसेनेकडून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, महत्वाचं म्हणजे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.